कुटुंबासाठी वेळ देता येतो का याच्यासाठी मी साधा उपाय काढला गेल्या वेळेला मी शासनाला विनंती केली आणि सासूरवाडीत पहिली पोस्टिंग करून घेतली <laughs> महिन्या एक वर्ष मी सासूरवाडीत काम केल्यानंतर परत गावाड पोस्टिंग करून घेतली आता मी कोल्हापूरला जिथं माझा माझ्या आई वडील थकलेले आहेत म्हणून मी मुद्दामहून हे प्रेफरन्स मला मिळाला आणि निश्चित माझं सांगली माझं आजोळ सोलापूर कोल्हापूर जिथं शिकलो ते सगळं माझा मित्रपरिवार माझे आप्तेष्ट यांच्याबरोबर थोडा तरी वेळ घालवता येतो पण पन निश्चितपणे उडादान होते कुटुंबाला वेळ जास्त देता येत नसतो पण तो सुरुवातीच्या काळामध्ये पण नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे प्रत्येकाना आयुष्यामध्ये एक बॅलन्स आयुष्यातली रेस म्हणजे लिंबू चमच्याची आपली रेस असते ना लिंबू असतो आणि चमचा घेऊन आपण तोंडात पळतो आणि ती रेस जर लिंबू पडला तर त्याला काही महत्त्व नाही तसं आयुष्यामध्ये कुटुंब समाज आणि व्यक्तिगत विकास या तिन्ही गोष्टींचा बॅलन्स असला पाहिजे नुसतं चमचा घेऊन पळण्यात पॉईंट नाही तो लिंबू सांभाळून ठेवला पाहिजे त्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये वन थर्ड वन थर्ड वन थर्ड स्वतःच्या विकासासाठी समाजासाठी कुटुंबासाठी असा वेळ काढून ठेवला पाहिजे मी ज्यावेळेला चार्ज घेतला अकरा जुलैला चार्ज घेतला मी कोल्हापूर रेंजचा माझ्याकडे हे पाच जिल्हे येतात पुणे ग्रामीण सोलापूर ग्रामीण सातारा सांगली आणि कोल्हापूर मला कधी कोणत्या वेळेला कुठं भेट द्यायचं याचं नियोजन मी परफेक्ट केलेलं आहे मी रोज जर दहा तास काम करत असेल तर माझं सातशे नव्वद तासांचं कॅल्क्युलेशन मी त्यावेळेला करून ठेवलेलं आहे शंभर टक्के इम्प्लिमेंट होईल असं अजिबात नाही आहे पण सत्तर ऐंशी टक्के ते इम्प्लिमेंट होतं महिन्याच्या शेवटी मी चार दिवस ठेवतो ज्या गोष्टी मी कम्प्लीट करू शकल्या नाहीत किंवा इतर अचानक काय प्रॉब्लेम आला मोर्चे आले काय झालं तर ते इतर शेवटच्या चार दिवसात अकॉमडेट करतो फॅमिलीबरोबर न चुकता मी माझ्या मुलांच्याबरोबर खेळतो पत्नीसोबत धावतो म्हणजे निश्चितपणे लाटणं घेऊन पत्नी पाठीमाग असेल तर जास्त स्पीड वाढतं सो so, मॅराथॉन मे पहिल्यांदा आमचं दोघांचं गणित चुकायचं कारण रविवारी मी धावायचो रविवारी मला एकवीस किलोमीटर धावायची पहिल्यापासून ट्रेनिंगपासून सवय ठेवलेली आहे पण तिलाच मी धावण्याची मग आवड निर्माण केली आणि ती माझ्यासोबत त्यावेळेला धाबली तर असा बॅलन्स आपल्या कौटुंबिक गोष्टींचा आणि त्याचा जर आपण घालू शकलो सिनेमे चांगले आम्ही एकत्र पाहतो आणि मुलांच्यामध्ये विशेष करून डोक्यात गेलं नाही पाहिजे की ते एक आय पी एस ऑफिसरचे आय जीची मुलं आहेत पण मी ज्या वेळेला ॲडमिशन दरवेळेला माझ्या मुलांची माझी मुलगी नववीला आहे तिची आठवी शाळा आहे म्हणजे आठ शाळा तिनं आत्तापर्यंत बदललेल्या आहेत एवढ्या बदल्या आमच्या झालेल्या आहेत आतापर्यंतच्या सो पण मुलगा माझा आता ॲडमिशनच्या वेळेला गेलो त्यावेळेला प्रिन्सिपलनं म्हटलं की माझ्या ग्रेड्स बघा माझे पप्पा आईजी आहेत म्हणून मला ॲडमिशन नको आहे माझ्या ग्रेड्स बघा ए प्लस ए प्लस आहेत तशी तशी तसे तश असेलच तर मला मला पहिल्यांदा माझ्या बजावून ठेवलेलं होतं आणि मुलं त्यांना ती परिस्थितीची जाणीव असणं खूप महत्त्वाचं आहे सगळ्यात महत्त्वाचं कॉन्ट्रीब्युशन माझ्या पत्नीचं कारण ती बीई कम्प्युटर्स आहे स्वतः इंज गव्हर्मेंट इंजिनिअरिंग कॉलेजमधनं तिनं बीई केलेलं आहे तिचं करिअर हा तिचा मी अजिबात जबरदस्ती अजूनही तिच्या पाठीमागं असतो पण तिनं लक्षात आलं की आपला पती ट्वेंटी फोर बाय सेवन पोलीस खात्यामध्ये आहे माझा अकॅडमिकपेक्षा तिचा अकॅडमिक चांगला आहे कारण ग्रुपला तिला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क होते आणि ती औरंगाबादची आहे पण बिझनेस फॅमिलीमध्ये असली तरी तिने स्वतःच्या प्रायोरिटी ठरवल्या की आ, मी कुटुंबाकडे लक्ष देणार आता मोठी कुटुंब झाल्यामुळे ती आता करिअर परस्यू करायचं पण ते कम्प्युटर मला वाटतं औटडेटेड होत असतं ऑप्सिलिट होत असतं टप्प्याटप्प्याने पण अशा बॅलन्स गोष्टी आपण करणं नियोजन करणं प्लॅनिंग म्हणजे काय वॉट टू डू हाऊ टू डू वेन टू डू हू इज सपोज टू डू इट हे सगळ्यात महत्त्वाचं डुईंग राईट थिंग ॲट द राईट चा म्हणजे प्लॅनिंग प्लॅनिंग हे खूप महत्त्वाचं काय करायचं कसं करायचं केव्हा करायचं कोणते करणाऱ्याचं नियोजन आपल्या आयुष्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टींचं नियोजन केलं पाहिजे विद्यार्थ्यांनी तर प्रकर्षाने केलं पाहिजे असा मी आग्रह धरेल आणि आज जर नियोजन केलं तर निश्चितपणे आपण सगळ्या गोष्टीकडं लक्ष व्यवस्थित देऊ शकतो असा माझा ठाम विश्वास आहे थँक्यू